झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
Zero down payment.
हा, झिरो गाडी एक नंबर आहे, पूर्ण गाडी ओरिजिनल आहे, कॅबिन बॉडी सगळं एकदम फ्रेश आहे.
Okay. तर भाऊ टायर वगैरे कसे भाऊ?
टायरवर समोरचे बटन, मागचे दोन रिटायल आहे आणि दोन तीस तीस चाळीस पैसे आहे. हे पंधरा बारा स्लीपर स्लीपर कॅबिनमध्ये.
काय सांगता?
ही बघा, पंधरा बारा दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, स्लीपर कॅबिनमध्ये संदीप भाऊ, वीस फूट गाडी आहे.
तीस पंधरा, बारा लाख बारा लाख पन्नास हजार.
तीस पंधरा, बारा लाख पन्नास हजार.
आणि जो ज्याला कुणाला घ्यायची ते तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करत समोर आमोर कमी होऊन.
हा, कमी जास्त होईल समोर अमोल.
ओके, नेक्स्ट भाऊ, सेम डॉक्युमेंट.
एक एक गाडीत सोळा पन्नास हा, दोन्हीचं नाही, <laughs> नाही तर व्हायचं घोळ संदीप भाऊ.
<laughs> जबरदस्त
हा, एक गाडीची सोळा लाख पन्नास हजार रुपये ऑफर. हा, सोळा पन्नास.
आणि हिची बी सोळा लाख पन्नास, हिची पण सोळा लाख पन्नास पन्नास हजार zero
हा हा पन्नास हजार पर्यंत, पन्नास हजारपासून तर झिरो डाऊन पेमेंटपर्यंत.
zero down pay.
Zero down payment. कडं दोन पंधरा बारा आहे संदीप भाऊ, बावीस फूटमध्ये, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे.
अच्छा
दोन हजार एकवीसचं मॉडेल, दोन टायर बटन, मागचे दोन टायर पन्नास पैसे आहे, पेपर ऑगस्टपर्यंत चालू आहे.
अफसर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ, बोला.
भाऊ, आपले जे फटफटी बाबाचे व्ह्युअर्स आहे त्यांना तुमच्या गाड्या खूप आवडलेल्या आहे, कारण की मी असं ऐकलं की जेवढे कोणी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे काउंटर आहे तिथं तुमच्या गाड्या लागलेल्या राहतात.
हां हो,
तर भाऊ, आपल्याकडे सध्याला कोणकोणत्या गाड्या आहे आणि काय त्याची डिटेल राहणार आहे?
आपल्याकडं दोन पंधरा बारा आहे संदीप भाऊ, बावीस फूटमध्ये, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे.
अच्छा,
दोन हजार एकवीसचं मॉडेल, दोन टायर बटन, मागचे दोन टायर पन्नास पैसे आहे, पेपर ऑगस्टपर्यंत चालू आहे. आणि हिची साडे सोळा लाख रुपये ऑफर आहे. हे पन्नास हजारपासून झिरो डाऊन पेमेंटपर्यंत आपण गाडी करून देऊ.
पन्नास हजार zero
पन्नास हजारपर्यंत, पन्नास हजारपासून तर झिरो डाऊन पेमेंटपर्यंत.
zero down pay.
Zero down payment जास्तीत जास्त पाच पन्नास हजार रुपये लागू शकते.
तर भाऊ ओके, तर भाऊ कंडिशन कशी गाडी?
कंडिशन गाडी फर्स्ट ओनर गाडी आहे, फुल कंडिशन आहे. समोरचे दोन टायर न्यू आहे, दोन टायर रिमोट, दोन टायर पन्नास पैसे आणि बावीस फूट लंबी गाडी आहे.
बावीस फूट.
हां, बावीस फूट, सिंगल कॅबिन, पंधरा बारा टाटा, साडे दहा टन पासिंग,
अच्छा, काय पेलोड पेलोड वगैरे? साडेसहा टन, साडेदहा ton, overall good condition.
साडे दहा टन, साडे दहा टन. हां, Overall good condition गाडी, ओरिजिनल कंपनी पेंटमध्ये गाडी, पूर्ण फर्स्ट ओनर गाडी.
ओके, तर भाऊ आता सपोज ही गाडी आपल्या व्ह्युअर्सला खरेदी करायची आहे तर त्याला काय डॉक्युमेंट घेऊन यावं लागेल?
हां, ई व्ही लायसन पाहिजे संदीप भाऊ, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं सहा चेक आणि घरचा आठ चौथारा लाईट बिल, बस.
एवढंच पाहिजे आणि पन्नास हजार घेऊन यायचे, नाही काही जमलं तर झिरो डाऊन पेमेंट.
हो, बस एवढे डॉक्युमेंट्स लागतात आणि पन्नास हजार घेऊन यायचे. नाही जमलं तर झिरो डाऊन पेमेंट, गॅरंटेड वगैरे दिलं तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये पण करून देऊ.
आणि गॅरंटेड असणं गरजेचं आहे का?
हा, गॅरंटेड असणं गरजेचं आहे.
आणि भाऊ लायसन
ई व्ही लायसन पाहिजे.
लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे,
हां, ई व्ही लायसन पाहिजे, लायसन कंपल्सरी आहे.
लायसन पाहिजे.
हां,
तर भाऊ नेक्स्ट गाडी कुठली राहणार?
नेक्स्ट गाडी पंधरा बाराची परत तिच्या बाजूलाच, same model, same condition, same offer.
पंधरा बारा.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर हिचे पण तसे दोन टायर बटन आहे, ती नऊ एकोणतीस नव्वद आहे, एकोणतीस एक्क्याण्णव आहे. दोन्ही गाड्या एकाच मालकाचे, फर्स्ट ओनर आहे, फर्स्ट किलोमीटर बी सेम चाललेले आहे. दोन्ही टायर बटन, दोन रिमाउंड आणि दोन पन्नास पैसे.
अच्छा, ओके.
पेपर पण ऑगस्टपर्यंतच. सेम कंडिशन आहे, दोन्ही गाड्या सेम आहे, सेम सेम पूर्ण सेम आहे.
साईज गी सगळं सेम.
एकीच मालकाची गाड्या आहे आणि बावीस फूट गाडी ही पण पंधरा बारा
म्हणजे ह्या दोन्ही जे गाड्या आहे या सेम आहे.
सेम आहे, सेम किलोमीटर पण सेम आहे गाड्याचं.
अच्छा, काय मॉडेल आहे?
दोन हजार एकवीसचं मॉडेल,
पंधरा बारा.
टाटा पंधरा बारा, टाटा पंधरा बारा एकवीस, दोन्ही सेम गाड्या.
ही दोन हजार दोन्ही सेम. ऑफर
सोळा लाख पन्नास हजार रुपये दोन्हीचं.
दोन्हीचा सेम डॉक्युमेंट.
एक एक गाडीत सोळा पन्नास हा, दोन्हीचं नाही, <laughs> नाही तर व्हायचं घोळ संदीप भाऊ.
<laughs> जबरदस्त
हा, एक गाडीची सोळा लाख पन्नास हजार रुपये ऑफर. हा, सोळा पन्नास.
आणि हिची बी सोळा लाख पन्नास, हिची पण सोळा लाख पन्नास.
हा हा.
तर भाऊ नेक्स्ट कोणती आहे?
नेक्स्ट तीस पंधरा.
चला बघू.
ही तीस पंधरा आहे संदीप भाऊ, दोन हजार सतराची.
हां हां
हिचे पण दोन टायर समोरचे बटन आहे, मागचे तीस चाळीस पैसे टायर आहे. पेपर कंडिशन दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स नवीन भेटणार.
हां
ही साडेबारा लाख रुपये ऑफर आहे संदीप भाऊची.
साडेबारा लाख ऑफर प्राईस,
हा, ही बी पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी करून देऊ.
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये, फक्त पन्नास हजार रुपयात.
भाऊ टायर वगैरे कसे म्हणतात?
टायर समोरचे दोन बटन टायर आहे नवीन टाकलेले आणि मागचे पन्नास पैसे.
पन्नास पैसे.
हा, एकोणीस फूट गाडी, तीस पंधरा, स्लीपर कॅबिन.
अच्छा, एकोणीस फूट. काय पेलोड वगैरे कसा?
ही साडेदहा टन.
साडेदहा टन.
हो,
भाऊ कंडिशन कशी गाडी?
कंडिशन फुल आहे गाडीची पण, चांगली गाडी संदीप.
ओके. दोन हजार तीस पंधरा, बारा लाख बारा लाख पन्नास हजार.
दोन हजार सतराचं मॉडेल आहे, तीस पंधरा, बारा लाख पन्नास हजार.
आणि जो ज्याला कुणाला घ्यायची ते तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करत समोर आमोर कमी होऊन.
हा, कमी जास्त होईल समोर अमोल.
ओके, नेक्स्ट भाऊ
हे पंधरा बारा स्लीपर स्लीपर कॅबिनमध्ये.
काय सांगता?
ही बघा पंधरा बारा दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, स्लीपर कॅबिनमध्ये संदीप भाऊ, वीस फूट गाडी आहे.
हां,
हिचे चार टायर बटन आहे, दोन टायर तीस पैसे आहे. हिचे पण पेपर पूर्ण व्हॅल्यू नवीन भेटणार आहे. एक वर्ष इन्शुरन्स, दोन वर्ष पासिंग आहे हिची पण चालू. हिची बी सोळा लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे.
सोळा लाख पन्नास हजार.
हा,
तर भाऊ
ही पण गाडी एक नंबर आहे, पूर्ण गाडी ओरिजिनल आहे, कॅबिन बॉडी सगळं एकदम फ्रेश आहे.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायरवर समोरचे बटन, मागचे दोन रिटायल आहे आणि दोन तीस तीस चाळीस पैसे आहे.
ओके, काय दिलं ऑफर इथं?
सोळा पन्नास.
सोळा लाख पन्नास हजार,
ही पण झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
झिरो डाऊन पेमेंट.
हा, झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
ओके. तर भाऊ ह्या आपण ज्या गाड्या कव्हर केल्या आता तिला डॉक्युमेंट जे सांगितले तेच लागणार सगळ्यात.
हा, सेम डॉक्युमेंट्स लागणार, सेम.
ओके. आणि लोनच्या प्रोसेसमध्ये किती वेळ जातो आणि किती दिवसात फायनल होतो?
एक आठ ते दहा दिवसाचं काम आहे. आता ते कस्टमरनी जेवढं लवकर लवकर पेपर दिले तेवढं लवकर काम होतं.
अच्छा, ओके.
आमचे पेपर तर रेडी असते.
तुम्ही रेडी?
कस्टमर जेवढं लवकर लवकर फॉलोअप घेईन तेवढं लवकर काम होईल.
ओके. तर भाऊ नेक्स्ट कोणती आहे?
नेक्स्ट इकोमेंट आहे.
काय सांगता भाऊ?
ही इकोमेंट बावीस फूट दोन हजार बावीसची गाडी आहे संदीप भाऊ. बावीस फूट सहा का सहा टायर नवीन आहे. हिला पण पेपर पूर्ण नवीन भेटणार आहे. दोन वर्ष इन्सु पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स. साडेसतरा लाख रुपये ऑफर याची.
साडे सतरा लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
हां, बैठकीत थोडंफार कमी जास्त होईल. बावीस फूट गाडी ही पण.
बावीस फूट.
हां, सोळा पंधरा गाडी आहे, बावीस फूट गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, गाडी गुड कंडिशन आहे.
तर भाऊ, टायर वगैरे कसे गाडीचे?
टायर पुढचे ऐंशी पैसे, मागचे चार बटन आहे, मागचे चार नवीन टायर आहे.
नवीन टायर आहे पण. अं, काय पेलोड याचा?
साडेदहा टन.
साडे दहा टन.
हो, दोन हजार बावीस.
दोन हजार दोन हजार बावीसची गाडी.
हो,
भाऊ,
हे की संदीप भाऊ अकरा चौदा, आयशर अकरा चौदा, हे दोन हजार अठराचं मॉडेल आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. हिचे पण टायर समजा पूर्ण पन्नास पैसे, पेपर पूर्ण नवीन भेटणार हिचे. ही वीस फूट गाडी संदीप भाऊ, कंपनी वीस फूट, बॉडी हिची वीस फूट आहे पूर्ण. ही पण गाडी एकदम ओरिजिनल आहे, चांगली गाडी, पण वीस फूट गाडी पूर्ण. हिची तेरा लाख अकरा हजार रुपये ऑफर आहे. हिच्यात थोडंफार कमी जास्त करून देऊ. पन्नास हजारपर्यंत डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी अवेलेबल करून देऊ. महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ,
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट जर आपले व्ह्युअर्स घेऊन आले तर लोन होऊन जातं.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये. हां, होऊन जातं.
अकरा चौदा,
अकरा चौदा गाडी तेरा लाख अकरा हजार रुपये ऑफर आहे याची.
तेरा लाख अकरा हजार ऑफर. दोन हजार कधीची?
हां, दोन हजार अठराचं मॉडेल आहे आणि हिचे तुम्हाला दोन वर्षाची पासिंग आपण नवीन करून देणार आहे पार्टीला.
हो,
इन्शुरन्स पण नवीन राहणार आहे, पेपर पूर्ण नवीन भेटणार आहे.
अच्छा. तर इन्शुरन्स वगैरे ते पार्टी करणार आहे?
नाही नाही, सो आम्ही सगळं करून देणार आहे. एक वर्ष पूर्ण इन्शुरन्स भरून देणार आहे आणि दोन वर्षाची पासिंग करून देणार आहे.
हां, ओके
हां, तेरा लाख अकरा हजार रुपये, त्याच्यात बी कमी जास्त होईल.
ओके.
बैठकीत बसल्यावर त्याच्यात बी कमी जास्त होईल.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट एकवीस चौदा, ही दोन हजार बावीसची एकवीस चौदा संदीप भाऊ, सहा टायर बटन पूर्ण, पेपर नवीन, गाडी first owner, Aurangabad number M H वीस, एम एच वीस गाडी आहे.
अच्छा,
हिची अठरा लाख रुपये ऑफर आहे, हिच्यात बी कमी जास्त होऊन जाईल. हे zero down payment, zero down payment, पूर्ण न्यू, सगळे टायर न्यू, सहा कसा न्यू टायर आत्ता टाकलेले,
zero down pay. भाऊ, टायर वगैरे गाडीचे? सगळे सगळे टायर, म्हणजे समोरच्याला काहीच काम नाही याच्यामध्ये, चाबी लावायची आणि निघायचं.
काहीच करायचं काम नाही. बस, हा बस बस.
तर भाऊ, आता आपल्या स्टॉकमध्ये येणाऱ्या गाड्याबद्दल काय सांगता?
येणार आहे
अपकमिंग स्टॉक कोणता आणणार आहे तुम्ही आता?
आता, येणार आहे आपली इकोमेंट येणार आहे दोन हजार वीसची.
अच्छा अच्छा
हा, परत पंधरा बारा आहे काही आयशर आहे, दोन चार गाड्या पाच सहा गाड्या येणार आहे.
दोन चार गाड्या परत आपल्या स्टॉकमध्ये ॲड होणार आहे.
हा हा, ते चालूच असते, जाते येते जाते येते गाड्या.
अच्छा अच्छा म्हणजे सपोज जर एखाद्याला स्टॉकमध्ये जी गाडी नाही ती गाडी पाहिजे, तुम्ही उपलब्ध करून द्या.
हा ते हां, काही तीस पंधरा येणार आहे, करून देऊ शकतो. हा, आता तीस पंधरा येणार आहे, आयशर आहे काही काही आपली इकोमेंट येणार आहे वीसच्या बावीसच्या असं गाड्या काय जसं जातं तसं येतं, माल चालूच असतं.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. अच्छा, बर.
आता आपले सात आठ गाडी स्वतःची उभा इकडं.
आणि अ, परत बरेच जण आता पाहणारे लोक वेगवेगळे मॉडेल शोधत राहतात, तर तुमच्याकडे जे सहा टायर गाड्या आहेत, कोणाला स- मोठं हेवी कमर्शियल लागतं, ट्रक लागतं, तर ते बी उपलब्ध होईल का?
हा हो, उपलब्ध होईल, करून देऊ शकतो.
ओके भाऊ, thank you. जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, जय महाराष्ट्र.